तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे भीमाशंकर ट्रेकला आणि आता आम्ही आहोत खांडस या गावामध्ये, जे भीमाशंकरच्या पायथ्याशी एक वसलेलं गाव आहे आणि तिथून आम्ही आमच्या ट्रेकला सुरुवात करणार आहोत. आणि तुम्हाला दाखवतो आम्ही इथपर्यंत कसा प्रवास केला आणि याच्या पुढचा प्रवासही तुम्हाला पुढे दाखवतो व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही इथून ट्रेकला सुरुवात करणार आहोत. तर माझा मित्र अजय भावासारखाच आहे आपल्या आणि तो पण आपल्यासोबत आहे आता भीमाशंकरला जाण्यासाठी. तर अजय, तुम्ही उत्सुक आहात का भीमाशंकर ट्रेकसाठी?
खूप खूप उत्सुक आहे आम्ही आता जाण्यास.
मित्रांनो, आता आम्ही गाड्या पार्क केल्यात पार्किंगमध्ये आणि आता ट्रेकिंगला सुरुवात करणार आहोत. तर आता आम्ही ट्रेकला सुरुवात केली. जस्ट पार्किंगमधून बाहेर निघालो आणि आम्ही आता ट्रेकला सुरुवात केली. आज संडे असल्यामुळं भरपूर गर्दी आहे, बघू शकता तुम्ही इथे.
काहीतरी तुझा
घनदाट असं जंगल आहे. चालू केलेलं आहे. तर इथं दोन मार्ग आहेत आपल्याला, एक गणेश घाट आणि दुसरा शिडी घाट. तर आता आम्ही गणेश घाटामधून ट्रेक सुरू करणार आहोत. तर आता आपण गणेश घाटातून चाललो आहे. बोम बोले.
मित्रांनो, आता आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. तर प्रथम आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पुढचा प्रवास सुरू करणार आहोत. त्या गणपती बाप्पाच्या मंदिरामुळेच या मार्गाला गणेश घाट असे नाव देण्यात आलेले आहे.
मित्रांनो, आता आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पुढच्या ट्रेकसाठी सुरुवात करत आहोत.
अरे तू आहे कुठं? मग आम्ही कुठं आहे?
बघू शकता शॉर्टकट काढलेला आहे. इकडून हे रेग्युलर रस्त्याने येतात आणि आम्ही आता शॉर्टकटने चढलेलो आहे वरती. तर आता भीमाशंकर अभयारण्यामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. भीमाशंकर अभयारण्याच्या गेटमध्ये आपण एंट्री केलेली आहे. तर मित्रांनो, इथं तिकीट काउंटर आहे अभयारण्याचं. इथे तिकीट कलेक्ट करून आपण पुढचा प्रवास सुरू करू शकतो. तर मित्रांनो, आता आम्ही भीमाशंकर अभयारण्यात प्रवेश केलेला आहे. घनदाट जंगल आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्या जंगलातून आम्ही आता प्रवास करत आहोत. तर मित्रांनो, आता पूर्ण सपाट आहे. सपाट नाही, थोडा चढ आहे, पण इतकाही चढ नाही चढायला. तर मित्रांनो, आता चढ संपला आहे थोडाफार. तर पठार भाग लागलेला आहे आम्हाला. आम्ही आता पठार भागावरती ट्रेक करतोय. आपली पब्लिक बघू शकता.
पब्लिक.
थकलात सर्व.
सगळं पद्धतशीर असतं माझं भाऊ, फक्त कॅश आणायची राहिली आज.
तर आपले मित्र भेटलेले आहेत आपल्याला. जय शंभो.
तर मित्रांनो, हे समोर येथे पदरगड आहे आणि आपण आता पदरगडच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत.
तर मित्रांनो, आम्ही आता अर्धा टप्पा पार केला आहे आणि थोडी विश्रांती घेतलेली आहे.
थोडी विश्रांती घेऊन आम्ही पुन्हा ट्रेकला सुरुवात केलेली आहे. थोडेफार फोटो पण काढले इथे चुलक्याजवळ आणि पुन्हा आता ट्रेकला सुरुवात केलेली आहे. आता 1 ते 1.5 किलोमीटर पूर्ण सपाट पठार आहे आणि आता आम्ही सपाट पठारचा ट्रेक करतो आहे. आता आम्ही ट्रेक करत असताना आमच्या गावचा सुमित, अमित आणि स्वदेश भेटलेत आम्हाला आणि आम्ही पुढे प्रवास करतोय आणि ते जाऊन आलेले आहेत दर्शन घेऊन. पूर्ण सपाट पठारच आहे, थोड्याच टायमाने चढ लागणार आहे. सुंदर असा नजारा, फॉग बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही सुंदर असं पठार आणि त्या पठारातून वाहणारे छोटे मोठे धबधबे. तर पठाराची सुंदरता बघून पोरांना फोटो काढण्याचा मोह आवरला नाही आणि आता फोटोशूट चालू आहे इथे. तर मित्रांनो आता फोटोशूट करून झालेलं आहे आणि पुन्हा मी आमच्या ट्रेकला सुरुवात केलेली आहे.
आम्ही आलेलो आहे विहिरीवरती.
आता भीमाशंकरला आलाय आज का तू विहिरीवर आलाय?
विहिरी बघावे तुम्ही काय
तर आज आपल्याला विहीर दाखवते आता.
या गाई ही माझ्या आजोबांनी खणून ठेवलेली आहे.
राजेंद्र दुर्गेच्या पप्पानी करून ठेवले.
नाही, कृष्णाने खणून ठेवलेली आहे.
आजाला पाणी लागलं. कृष्णा बुवानी करून ठेवले. कृष्णा आजीने नांगरच लावले.
अजून एक सुंदर असा स्पॉट बघू शकता तुम्ही. भरपूर अशी पब्लिक आहे. रविवार असल्या कारणामुळे आज खूप गर्दी आहे ट्रेकिंगला. तर मित्रांनो आता सपाट पठार संपलेलं आहे आणि आता पुन्हा चढ लागलेला आहे आपल्याला आणि तो चढ चढायला आम्ही सुरुवात केलेली आहे. बघू शकता मित्रांनो सुंदर असा नजारा आहे आणि दोन्ही साईडला झाडे आहेत आणि मधून रस्ता आहे. बघायलाही खूप छान वाटतंय आणि ट्रेक करायलाही छान वाटतंय.
चारही साईडने असा घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलातून हा सुंदर असा रस्ता आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चहाचा आंबा फेमस असा स्टॉल आहे तिथं पोचलेलो आहे. बघू शकता चहाचा आंबा. या आंब्याखाली स्टॉल आहे म्हणून याला चहाचा आंबा असा नाव देण्यात आलेलं आहे. फेमस असा स्टॉल आहे. आणि आमचे सर्व पब्लिक इथं बसलेले आहे, बघू शकता. आता आम्ही नाश्ता करणार आहे तिथे आणि नाश्ता करून झाला की पुढचा प्रवास सुरू करणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहे, बघू शकता तुम्ही.
हा हा
एवढा काय आवाज येतो असा?
तर मित्रांनो, आता आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही पुन्हा ट्रेकला सुरुवात केलेली आहे.
तुला गेला आज <laughs> इथनं पुण्या मार्गे जवळ ना रे इथनं? किती जागा, एक तासात पोहोचेल ना?
इथून वर खाली नाही जाणार.
शॉर्टकट काढले आहे हर्षदने. शॉर्टकट काढलेला आहे पोरांनी. भयानक असा जड आहे बघा, जिथून भेटेल तिथून शॉर्टकट काढतात.
लय बेकार परिस्थिती झालंय, लय दम लागतंय,
बारक्याच्या तालातच आणि दोऱ्यावर दोन्ही ठिकाणी घाम निघलेला आहे.
मूस घाम निघलेला आहे, तरी पण त्या मागा घ्यायची ना आपण.
बोलतो अजय, तुला कसं काय वाटलं आता हे ट्रेक करून?
काय डोंगर, काय झाडी, एकदम ओके, 50 ओके.
एकदम एकदम ओके. बघू शकता तुम्ही किती भयानक चढ आहे हा. पूर्ण असा सरळ असा चढ आहे आणि तो चढून आपल्याला जायचं आहे वरती.
वापस आ रहा है, चढ़ाई को घटा रहा है.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आम्ही इथं नाश्ता करायला बसलो होतो आणि आता इतकं वरती चढून आलेलो आहे आम्ही. अजून आपल्याला वरती चढून जायचं आहे. तर मित्रांनो, आता शेवटचा टप्पा राहिलेला आहे. आज आपल्याला सांगतोय, तो दोन वेळा येऊन गेला ना इथे, तर तो सांगतो आता शेवटचा टप्पा राहिला आहे. थोडाच टाईम आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश करू.
आमचे संकेत दादा पुढे चालले. तू दिसायला पाहिजे ना कॅमेऱ्यामध्ये.
चालेल चालेल. हा आमचा भाव आहे प्रशांत. 2 वर्ष झालं पोरगी शोधतोय, पण लग्न काही जमत नाही. शेवटी यावर्षी भीमाशंकर ट्रेकिंगला घेऊन आलो. यावर्षी जर जमलं, पुढच्या वर्षी जोड्यानं 3 वर्ष कंटिन्यू येण्याचा त्यांनी नवस घेतलाय, पण केलाय.
पण घेतलंय.
होणार यावर्षी 100%. ना भाऊ, होईल का?
कशी पण चाल पोर फक्त आम्हाला द्या, ते काली असो कशी असो तरी चालेल आम्हाला, फक्त पोर पाहिजे.
तर मित्रांनो, आता आमचा 3 टप्पे पार केलेले आहेत, शेवटचा टप्पा बाकी आहे आणि तोच आम्ही लवकर पार करून आता मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश करतोय. बघू शकता तुम्ही भीमाशंकर अभयारण्याचा एक नजारा.
मित्रा पुस्तक तू जोडेल नेणार आहे.
बघू शकता मित्रांनो, हा शेवटचा टप्पा आहे. बघू शकता तुम्ही, शेवटचा टप्पा आहे आणि सर्वांचं अवसान घाललेलं आहे, पण माघार घेणार नाही, ट्रेक पूर्ण करणारच.
कंप्लीट करणार,
नेले नात करते काय, यायलाच लागतंय भीमाशंकर ट्रेकला.
यावंच लागतंय.
तर हा शेवटचा टप्पा आहे मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय तिथे.
20 कापले, 10 ठेवले.
ओम नमो पार्वती पते हर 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 हर. तर मित्रांनो, आमचा चढ चढून झालेला आहे, शेवटचा टप्पा पण आम्ही आता पार केला आहे आणि आता सपाट पठार आहे. क्लायमेट बघू शकता तुम्ही वरचा, एकदम छान अशी गारावा सुटलेली आहे. सर्वांनी थोडा विश्रांत घेतलेला आहे. शिवमच्या छातीत कल मारते. शेवटपर्यंत त्याला लढा दिला त्यांनी, धीर नाही सोडली पण.
आणि संकेतने रात्री बूस्टर पिला होता, त्याच्यामुळं त्याला दमच नाही लागला. वन साईड चढत आला तो, एकदम तोंडावर निर्णय निकाल घेतलेला आहे त्याने. कोणता बूस्टर होता संकेत? PH booster. त्याच्या सासूरवाडीच्या एरियामध्ये आलेलो आहे आम्ही. आता तर मित्रांनो, आता पूर्ण सपाट पठार आहे आणि त्या सपाट पठारावर आम्ही आता चालत चाललो आहे मंदिराकडे. बारक्या बघू शकता फुल एनर्जीमध्ये. मित्रांनो, आता आम्ही भीमाशंकर परिसरात पोचलेलो आहे. बस तुम्ही भाविक दर्शन घेऊन आलेले आहेत आणि आता आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहे पुढे. तर मंदिराच्या प्रवेशद्वारावर आम्ही आलेलो आहे आता आणि आता आम्ही एंट्री करतो इथून.
गर्दी नाही.
भाविकांची गर्दी बघू शकता तुम्ही मित्रांनो. येथूनच भाविक मुख दर्शन घेत आहेत. बघू शकता मित्रांनो तुम्ही भाविकांची गर्दी दर्शनासाठी आलेली. खूप सारे भाविक आलेले आहेत आज दर्शनासाठी. श्रावण महिना चालू असल्या कारणाने मंदिरामध्ये खूपच गर्दी आहे. तर मित्रांनो, खूपच गर्दी आहे, त्यामुळे आम्ही मुखदर्शनच्या लाईनला चाललेलो आहोत आणि आता आम्ही मुखदर्शन घेणार आहोत. श्रावण महिना चालू आहे आणि त्यात आज रविवार, सो भरपूरच आज भाविक आलेले आहेत दर्शनासाठी.
अरे ना, मुख दर्शनच्या समोर आलोय, मंदिरात एंट्री होते डायरेक्ट.
गरम पाण्याचा कुंड बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघत आहोत मंदिराच्या परिसरातून. तर मित्रांनो, मिसल ऑर्डर केली आम्ही आणि आमचे मिसल आलेले आहे. आम्ही नाश्ता करणार आणि मग परत खाली उतरायला सुरुवात करणार. इथून प्रसाद खरेदी केलेला आहे, बघू शकता.
बोला मलाई पेढा, कंदी पेढा, मावा पेढा, स्पेशल पेढा आहे, गरमागरम पेढा आहे दादा. बोला बोला इकडे प्रसाद बोला दादा.
या भावाकडून आपण आता प्रसाद घेतलेला आहे
मलाई पेढा, कंदी पेढा, मावा पेढा आहे, ताजावाला प्रसाद आहे.
ताजा.
बोलो दादा.
तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन वगैरे केलेलं आहे आणि नाश्ता पण करून झालेला आहे आणि आता आम्ही परतीचा प्रवास करत आहे आणि आता आम्ही परत पुन्हा ट्रेकला सुरुवात करून खाली उतरत आहोत. आम्ही आता खाली उतरायला स्टार्ट केलेलं आहे. तर आता आम्ही उतरतोय खाली. वरून नजारा बघू शकता तुम्ही खालचा. उतरताना सर्व फास्ट उतरतात, चढताना खूप हालत बेकार झाली होती, पण आता उतरताना काय वाटत नाहीत का. नीरजला बघू शकता तुम्ही उतरताना. तर मित्रांनो, दोन टप्पे उतरून आम्ही आलोय खाली. आता आम्ही आंब्याचा चहा इथे पोचणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय आंब्याचा चहा इथे. दोन टप्पे झाले आमचे फायनली आता उतरून खाली, आणि अजून दोन टप्पे उतरून खाली जायचे आम्हाला. बघा, बारक्या आमच्या सगळ्यांच्या आधी आहे, बारक्या सगळ्यांच्या आधी खाली उतरलाय. इथेच आम्ही सकाळी नाश्ता केला होता. आता थोडा वेळ आम्ही इथं थांबून विश्रांत आराम करणार आहोत. लाईट नाश्ता करतोय आता आम्ही इथं बसून.
हे जात नाही आता
आराम करून झालेला आहे आता, आणि आता राहिलेले दोन टप्पे आम्ही उतरायला सुरुवात केलेली आहे.
तू कपडे घेणार आहे का?
तिसरा टप्पा पण आम्ही बऱ्यापैकी पार केलेला आहे आणि पुन्हा सपाट पठार लागलेला आहे आम्हाला.
जय बोले.
जय भोले.
आणि मित्रांनो, आता आम्ही तिसरा टप्पा पण पार केलेला आहे. बघू शकता आम्ही त्या वॉटरफॉलवर पोचलो आहे आता. बघू शकता सर्वजण फ्रेश होत आहेत. तर मित्रांनो बघू शकता हा डोंगर पूर्ण आम्ही कव्हर केलेला आणि त्याच डोंगराच्या आम्ही खाली उतरलेलो आहेत आणि आता खाली चाललो आहे आम्ही. हा पूर्ण डोंगर आम्ही चढलो. इथे बघू शकता तुम्ही पब्लिक चढते इथे. आणि आता आमचा शेवटचा टप्पा राहिलेला आहे खाली उतरायचा. गणेश मंदिर लागेल, त्यानंतर मग एक शेवटचा टप्पा आहे, मग तो उतरला का आम्ही खांडस या गावामध्ये पोचू. बारक्या फुल जोशात आहे बघा, धावतच चाललाय तो खाली. आता शेवटचा टप्पा आहे आमचा, गणेश मंदिराच्या इथं पोचू आम्ही थोड्याच वेळात. मित्रांनो आता आम्ही शेवटचा टप्पा पण पार केलेला आहे आणि गणपती मंदिर आलेलं आहे. बघू शकता इथून गणपती मंदिर दिसतोय आपल्याला. हे गणेश घाट बोलतात इथे. गणेश घाटात आम्ही आता आलेलो आहे आणि आमचा चौथा टप्पा पण पार करून झालेला आहे. तर आम्ही आता खाली उतरलो आहे गणेश मंदिराजवळ फायनली. आणि तिथून आपल्याला पुढे चालत जायचं आहे. खांडस गावाकडे हा रस्ता जातो. तर मित्रांनो हाच रस्ता खांडस गावाकडे जातो आणि इथूनच पुढे आपल्याला चालत जायचं आहे आता. बघू शकता ही पब्लिक चालले या स्टेसाठी चालले वरती. उद्या श्रावण सोमवार आहे, तर आज जाऊन वस्ती करणार आणि उद्या दर्शन घेणार तिथे. जय
जय भवानी,
जय शिवाजी. तर मित्रांनो आता आपला चौथा टप्पा पण संपत आलेला आहे आणि आता आपण खांडस गावामध्ये पोहोचणार आहोत. तर मित्रांनो फायनल आम्ही आमचा चौथा टप्पा पण पार केला आहे आणि आम्ही आता खाली उतरलेलो आहोत. बघू शकता तुम्ही आम्ही आता पार्किंगमध्ये आलो आहे आणि आमचा ट्रेक एकदम सुरेख झालेला आहे, सुखरूप झालेला आहे.
भाऊ बघू शकतो आपला, त्याची पूर्णपणे जिरलेली आहे.
संपलोय.
संपला तो, खपला. त्याचा पाय त्याला साथ देत नाही म्हणून तो बसून राहिला आता.
पाय कापतात. किरण माळी कुठे?
माहीत आहे. आणि आता आमचा ट्रेक पूर्ण झालेला आहे आणि आता आम्ही घरचा प्रवास करणार आहे. एकदम मस्त. तर मित्रांनो, आमचा आजचा ट्रेक पूर्ण झालेला आहे आणि आपली व्हिडिओ आजची इथंच समाप्त होते. तर कसा वाटला आपला व्हिडिओ नक्कीच सांगा. तर भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.